ओ दादा थांबा. अ आमच्याकडे पाणी कधी सोडताय?
काय झालं? दुर्लक्ष केलं का त्यानं?
हा ना राव.
त्यानं दुर्लक्ष नाही केलं, तुम्ही करताय.
म्हणजे
त्याचं काम तो चोख आणि वेळेवर करतोय. तुम्ही वेळेवर कॉर्पोरेशनचे टॅक्स भरता का? घरपट्टी पाणीपट्टी भरता का? अहो शेवटी त्याच पैशांवर शहराचा विकास अवलंबून आहे, या लोकांचा पगार अवलंबून आहे.
खरं आहे तुमचं. घरपट्टी आणि पाणीपट्टी मी आजच भरतो.
अहिल्‍यानगर महानगरपालिकेच्या वतीनं आपणा सर्वांना नम्र विनंती, आपले जे काही कॉर्पोरेशनचे टॅक्सेस असतील, घरपट्टी, पाणीपट्टी, इतर कुठले टॅक्सेस असतील तर ते ताबडतोब भरा आणि सहकार्य करा. त्याच्यावरच शहराचा विकास अवलंबून आहे. आणि येत्या तीन दिवसात सुट्ट्या असल्या तरी महानगरपालिकेची सगळी कार्यालये चालू आहेत, तर जाऊन आपला टॅक्स भरा आणि सहकार्य करा. धन्यवाद.